काय प्रतिक्रिया आहे तुमची भाऊ?
नाही, मला माहीत नाही तुम्ही त्यांना काय विचारलं आणि त्यांनी पळ का काढला. खरं तर सर्वांनी बोललं पाहिजे विषयावरती. मी त्यांना विचारेल या संदर्भामध्ये.
भाऊ, मनोज जरांगेचे स्टेजवर आपले एकनाथ शिंदे साहेबांनी असं म्हटलेलं आहे की टिकणारं आरक्षण, जे टिकणारं आरक्षण आहे ते आरक्षण मिळेपर्यंत OBCचे सगळे सुविधा मराठा बांधवांना मिळणार आहे. हे काय अर्थ समजायचा याचा?
विद्यार्थ्यांना मिळणार आहे. खरं तर त्यांचा अर्थ असा होता की मागणी जरांगे पाटलांची मागणी हीच होती की आमच्या विद्यार्थ्याला या सर्व सोयी मिळाल्या पाहिजेत. तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, खरं तर मुख्यमंत्री हे देणार आहेत, कोणत्याही घटकाला नाराज न करणार आहेत. त्यामुळं ही मागणी केल्यानंतर निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अत्यंत मोठ्या मनाने ती मागणी मान्य केली आणि विद्यार्थ्याला ज्या OBC बांधवांच्या विद्यार्थ्यांना ज्या सवलती मिळतात त्या सवलती आम्ही मराठा समाजातील मुलांना देऊ अशा प्रकारची घोषणा केली आणि त्याचं स्वागत आम्ही करतो.
भाऊ, मला सांगा की तुम्ही अनेक वेळा मनोज अंतरवाली सराटीत मनोज जरांगे पाटलाचं उपोषण सोडण्याचा प्रयत्न केला आहे, मात्र आज अखेर मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिले. काय सांगणार भाऊ, पहिली प्रतिक्रिया काय असणार?
आजचा दिवस आणि आजचा निर्णय हा ऐतिहासिक आहे. शिंदे सरकारचं मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. जरांगे पाटलाचे सुद्धा आणि समाजाचे सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. जरांगेची जिद्द, चिकाटी आणि प्रामाणिकपणा यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. दोन पिढ्याची मागणी माननीय शिंदे सरकारने, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माननीय देवेंद्रजी आणि माननीय अजितदादा पवार यांनी पूर्ण केली, याचा निश्चितपणे मनामध्ये आनंद आहे. आणि खरं तर गरजवंतांनी योग्य तो उपाय या सर्व बाबीचा घ्यावा अशा प्रकारची माझी गरजवंताला विनंती आहे. खरं तर गेले अनेक वर्षाचा लढा आज जवळपास या विजयामध्ये रूपांतरित झालेला आहे. त्यामुळं एक आनंद निश्चितपणे मनाला आहे. गेले अनेक दिवस मी या लढ्यामध्ये सहभागी होतो आणि त्यामधून यश मिळालं, हे टिकावं अशा प्रकारची अपेक्षा आहे. खरं तर कोणी आव्हान दिलं तरीही सरकार सक्षम आहे या आव्हानाला तोंड देण्यासाठी. त्यामुळं मला असं वाटतं की हा लढा आनंदाने कोणालाही न दुखवता, कोणाच्याही न घेता, काढून न घेता हे आरक्षण दिलं गेलं, या बाबीचा पूर्णपणे आनंद माझ्या मनामध्ये आहे आणि हा आनंद साहजिक आहे.